नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदेच्या सेनेला बसला सर्वात मोठा धक्का. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश शिंदेंवर बरसले आणि ठाकरेंना दिली साथ. भूषण गवई ठाकरेंच्या बाजूने. शिंदे गटात झाली पळापळ सुरू. नेमकं काय घडलं आहे सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा राजकीय भूकंप घडून येणार आहे. जेव्हापासून सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीशपदी भूषण गवई यांनी आपल्या पदाची जबाबदारी स्वीकारली तेव्हापासून महाराष्ट्रासहित दिल्लीचंही टेन्शन वाढलं आहे. वेगवेगळे आरोप प्रत्यारोप, वेगवेगळ्या फायली आता बाहेर काढल्या जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रासहित दिल्लीच्या राजकारणातही एकच नवी खळबळ उडाली आहे. मित्रांनो, ज्यावेळी सरन्यायाधीशपदी विराजमान झालेले सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की ज्यावेळी मी सरन्यायाधीश या पदावरून निवृत्त होईल त्यानंतर मी कोणतंही पद घेणार नाही. त्यांच्या या बोलण्यावरून समजतं की ते किती प्रामाणिक आहे. यामुळे त्यांच्या या स्टेटमेंटमुळे महाराष्ट्रामध्ये तमाम जनता ही म्हणत आहे की सरन्यायाधीश असावे तर असे. आजकालचे नेते पाहिले तर पैशासाठी खुर्चीसाठी हापापलेले आहेत. एक पद झालं तर दुसरं पद हवं, दुसरं झालं तर तिसरं पद हवं, अशी ही या महाराष्ट्रातील नेत्यांची लालसा आहे. मित्रांनो, आजपर्यंत काही सरन्यायाधीश आहे ज्यांनी आपल्या सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्यावर भाजपाकडून अनेक पद आपल्या पदरात पाडून घेतलं आहे. काही सरन्यायाधीशांनी निवृत्तीनंतर राज्यपाल पद किंवा भाजपाकडून मिळणारा आणखी दुसरा पद हे आपल्या पदरात पाडून घेतलं. मात्र यंदावेळी सरन्यायाधीश भूषण गवई हे पद स्वीकारणार नाही असं सांगून टाकलं की जेव्हा मी सरन्यायाधीश म्हणून निवृत्त होईल मी कोणत्याही पदावर राहणार नाही किंवा कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही. मित्रांनो, यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नव्या चर्चेचा विषय सुरू झाला. सरन्यायाधीशांनी आतापर्यंत अनेक वेगवेगळे निकाल दिले, मात्र यंदावेळी त्यांच्याकडे शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचा याचा निकाल हे सरन्यायाधीश भूषण गवई अत्यंत सत्तेची बाजू घेऊन अभ्यासून हा निकाल ते ठाकरेंच्या बाजूने देतील असंही ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावेळी म्हटलं आहे. मित्रांनो, या अगोदर देखील सरन्यायाधीश भूषण गवई यांनी भाजपाच्या अनेक नेत्यांना झटका दिला आहे आणि ऑन कॅमेरा त्यांनी ईडीला सुद्धा फटकारला असल्याचं आपण सर्वांनी पाहिलं आहे. यावेळी भूषण गवई म्हणाले की ईडी फक्त मुख्य नेत्यांना टार्गेट करते, त्यांच्या नावावर कोणतेही आरोप नसताना त्यांना अटक केली जाते. येथे न्यायालय आहे, येथे न्यायाधीश आहेत, त्यांना ईडी कडून विचारात घेतलं जात नाही. ईडीने खालच्या पातळीवर जाऊन कुठल्याही पक्षाचं काम केलेलं मी सहन करणार नाही असंही यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ऑन कॅमेरा ते बोलले आणि ईडीला आणि नाव न घेता भाजपाला चांगलंच फटकारलं आहे. त्यामुळे आता ईडीने देखील आपली काम करण्याची कार्यपद्धती बदलली आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, सरन्यायाधीश हे कसे असावे हे उदाहरण सरन्यायाधीश भूषण गवई हे संपूर्ण देशाला देत आहे. याचवेळी त्यांनी कर्नाटकाच्या आमदारांचा निकाल देताना आमदारांची गद्दारी अशीच चालली तर लोकशाही धोक्यात येईल असं म्हणत त्यांनी आपला मोर्चा पुन्हा शिंदे गटाकडे वळवला आहे. यामुळे भाजपाचंही टेन्शन वाढलं आहे. कर्नाटकातील आमदारांमुळे व निकालामुळे आता भाजपासहित शिंदेचंही टेन्शन वाढल्याचं दिसून येत आहे. यावेळी पुढे बोलताना सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले, जर असंच राहिलं तर प्रत्येक राज्यातील प्रत्येक आमदार उठेल, काहीही करेल, हे पक्ष माझा आहे, हे चिन्ह माझं आहे, हे नाव माझं आहे असं तो काहीही बोलत सुटेल, तेव्हा त्याच्या हातामध्ये पक्ष चिन्ह नाव सगळं द्यायचं का, असा सवालही यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केला आहे. त्यामुळे अशा या निकालाबाबत सरन्यायाधीश भूषण गवई हे सक्त भूमिका घेताना दिसून येत आहे. त्याचा फायदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला होईल यामध्ये काडी मात्रही शंका नाही, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल हे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठासमोर येत्या वीस तारखेला होणार असून हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार हे आता जवळपास भाजपासहित शिंदे गटालाही कळून चुकलं आहे. त्यामुळे नाव पक्ष चिन्ह हे आता पुन्हा एकदा मातोश्रीवरच राहणार, ते बाळासाहेबाचे पुत्र म्हणून uddhav thackeray यांच्याकडेच राहणार हे जवळपास आता निश्चित झालं आहे. त्यामुळे आता शिंदे गटाची गोची होतानाचे चित्र आता स्पष्टपणे दिसत आहे आणि याच कारणामुळे कुठेतरी आता शिंदे गटातील होणारी इन्कमिंग थांबली असून आता या इन्कमिंगच्या उलटे आउटगोईंग होताना दिसत आहे. यामुळे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे एक पाऊल uddhav thackeray यांच्या सोबत आहे असं तरी सध्या जाणवत आहे. त्यामुळे हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूनेच लागेल असा विश्वास महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना आणि शिवसैनिकांना लागून राहिला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.